नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस तब्बल तेहतीस हजार जागा रिक्त आहे आणि या जिल्ह्यात तब्बल दोन हजार जागा रिक्त आहे. आणि बघा, जाहिरात कोणत्या महिन्यात येणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. ठीक आहे, तर चला कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देतोय, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. ठीक आहे, तर चला आता मेन मुद्द्याला आपल्या सुरुवात करूया. पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काय स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतो या नंबरवरती मला व्हॉट्सअपला तुमचं नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर व्हिडिओ ऑल एक्झाम किंवा दसरा सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट बघायला मिळतील. ठीक आहे, तर चला मित्रांनो आपल्या मेन मुद्द्यावरती येऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना सुद्धा तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, आता मह मेन महत्त्वाचा मुद्दा आहे की बघा पराहो, आपल्या जे काय गृह विभाग आहे, गृह विभागामध्ये मध्यंतरी एक बातमी आली होती, तुम्हाला सुद्धा माहिती असेल आणि तुम्ही सुद्धा बघितली असेल की गृह विभागामध्ये तब्बल तेहतीस हजार जागा रिक्त आहे. पराहो तुम्हाला सुद्धा माहीत असेल, मागील दोन भरत्या झाल्या, त्याच्यामध्ये सतरा हजार अठरा हजार अशा दोन भरत्या जवळपास पस्तीस हजार पदं मित्रांनो आपल्या या सरकारने भरलेली आहे आणि तब्बल अजून सुद्धा तेहतीस हजार जागा रिक्त आहे आपल्या गृह विभागामध्ये. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो तेहतीस हजार जागा रिक्त आहे आणि ह्या जागा सुद्धा भरणार आहेत आपले असे राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर बोललेले आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेलच. ठीक आहे, आता बघा तेहतीस हजार जागा रिक्त आहे, तर जाहिरात कोणत्या महिन्यात येणार हे सांगतो तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. आणि या जिल्ह्यात तब्बल दोन हजार जागा रिक्त आहे. आता कोण कुठला जिल्हा आहे त्या दोन हजार जागा रिक्त आहे, तर परवा शासनाच्या नियमानुसार एक लाख लोकांच्या मागे जवळपास आपल्याला एकशे बावन्न पोलीस पाहिजे, पोलीस संख्या आवश्यक आहे. याचा अर्थ साताऱ्याचे सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास परवा तुम्हाला सांगतो दोन हजार नऊशे इतकंच मित्रांनो तिथं सध्याच्याला उपलब्ध मनुष्यबळ आहे पोलिसांचं, जवळपास दोन हजारच्या प्लस म्हणजे एकवीसशे जागा सातारा जिल्ह्यामध्ये रिक्त आहे आणि त्या भरल्या पाहिजे असं तेथील स्थानिक लोक स्थानिक जे काही पत्रकार आहे त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्यानुसार ही बातमी आलेली आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास बरोबर दोन हजार शंभर जागा रिक्त आहे आणि त्या येणाऱ्या कालावधीमध्ये भरल्या जाणार आहे, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, आता तेहतीस हजार जागा रिक्त गृह विभागामध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. मग कोणत्या महिन्यात जाहिरात येणार आहे बघा बरोबर, एक गोष्ट मी एकंदरीत तुम्हाला आवर्जून सांगेल की आता सध्याच्या स्थितीमध्ये तुम्हाला सुद्धा माहिती असेल कारागृहाचे पेपर बाकी आहे आपलं, इकडं पुणे कारागृहाचं तर सगळं खेळखंडोबा सगळंच बाकी आहे, दही तूप लोणी म्हणजे काय झालं नाही कारागृहाचं, अजून ग्राउंडच झालं नाही ते पुण्याचं. पण बाकीचं मग आपण मुंबईचं तर ठरलं कारागृह चालक आणि त्याच्यानंतर आपलं काय म्हणते त्याला ते जिल्हा पोलीस सी पी मुंबई आपण बोलतो त्याला, त्याचे अजून पेपर बाकी आहे, ग्राउंड झालेला आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. ठीक आहे, तर मग हे पेपर किती तारखेला आहे पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, दहा अकरा वगैरे तारखेला जानेवारीला पेपर वगैरे आहे, तुम्हाला सध्या काय जास्त काय सांगायची गरज नाही. कोणते हे याचे मुंबईचे. मग आता तुम्ही एकंदरीत गोष्ट लक्षात ठेवा, भरपूर लोक बोलत होते मागालदी पण तुम्हाला सांगत होतो ज्यावेळेस भरतीची प्रक्रिया चालू होती, ज्या साधारणतः मध्यंतरी ऑगस्ट सप्टेंबरचा महिन्यात आहे, त्यावेळेस भरपूर अशा मोठमोठ्या चॅनलवाले बोलत होते की आपलं ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात येणार आहे, दुसऱ्या आठवड्यात येणार आहे, कोणी म्हणजे एक ते डिसेंबर दोन हजार चोवीसच्या जाहिरात येणार आहे. तर पण परवा मी नेहमी तुम्हाला सांगत असतो आणि आपल्याकडे जी काय माहिती असते ती एकदम खरी असते. मी खोटं हवेत बार मारायचं कारण हवेत गोळ्या मारायचं काम कधी आपण केलं नाही, करणार नाही, तुमच्या भावनेशी आपण कधी खेळणारही नाही आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता बघा परवा जाहिरात कोणत्या महिन्यात येणार आहे मी तुम्हाला सांगतो. आवर्जून एक गोष्ट माझी लक्षात राहू द्या, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो ती कान देऊन ऐका. परवा जाहिरात कोणत्या महिन्यात येणार आहे हे मी तुम्हाला सांगतो की ज्या जोपर्यंत काय नीट लक्ष देऊन ऐका रे, जोपर्यंत परवा ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पार पडत नाही तोपर्यंत कोणताच माईचा लाल भरती काढू शकत नाही. आणि तुम्ही काही करा, किती आपटा किती काही करा, आत्महत्या करा, तुम्ही कुठून उतरून जरी खाली पडले ना, एखाद्या झाडावर गेले आणि मी म्हणले की भरती काढा आता भरती काढा नाही तर मी झाडावर उडी खातो, तरी सुद्धा भरती निघू शकत नाही आहे. कारण तो रूल आहे परवा, कोणता रूल आहे गोष्ट लक्षात राहू द्या. तोपर्यंत भरती आपण काढू शकत नाही जोपर्यंत की मा जाहिरात आपण म्हणजे सरकारला काढता येत नाही, कारण ते मित्रांनो शासकीय कारण आहे. जोपर्यंत आपल्याला भरती काढता येणार नाही शासनाला, जोपर्यंत की ही भरती प्रक्रिया पूर्ण पार पडत नाही आहे. आता जर का आता तुम्ही म्हणसाल की सर त्याला काय होतं, नुसते फॉर्म भरून घ्या ना, तुमची प्रक्रिया कधी घ्यायची ते त्यांना घ्या घ्यायचे सांगा ना, पण फक्त भरतीचं जाहिरात पडू द्या आणि फॉर्म भरून घ्या. पण ते कसं होत असतं परवा, जर का आता तात्काळ जर का जाहिरात जर पडली ना, तात्काळ मी काय म्हणत आहे तुम्हाला, तात्काळ जर जाहिरात पडली ना तर जे काही पदं असते, आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं, आता आपलं सर समजा उदाहरणार्थ आता दहा अकरा बारा जानेवारीला ते आपले मुंबईचे सगळे पेपर झाले आणि सगळं संपलं समजा, तुम्ही म्हणसा की आता मुंबईचं सगळं आवरलं की भरती प्रक्रिया संपल्यात जमा आहे, पण कारागृह राहिले, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या, पुणे कारागृह राहिलेलं आहे. मग ते पुणे कारा जर का जाहिरात जर पडली ना तर पुणे कारागृहाचे जे काय पदं आहे का, तर ते पदं आणि ह्या या दोन हजार चोवीस पंचवीसचे जे काय पद असते ना ते पुणे कारामध्ये कारागृहामध्ये ॲड होतील. म्हणजे याचा अर्थ की पुण्याला जागाच राहणार नाही ह्या भरतीमध्ये, मग ह्या मागच्या पोराला त्याचा फायदा होईल. त्याच्यामुळे पूर्णपणे मी माझा सांगायचा उद्देश आहे, पूर्णपणे ही भरती प्रक्रिया जोपर्यंत पूर्णपणे पार पडत पडत नाही तोपर्यंत भरती निघू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो डिसेंबरमध्ये भरती तर आता काय दोन चार दिवस राहिले डिसेंबरचे, आता काय भरती निघायचे चान्सेस नाही आहे. जानेवारीमध्ये कधीच क कशीच भरती निघत नाही, कशी जाहिरात येत नाही, काय येत नाही, काय नाही, ताण घेऊ नका. जानेवारी जानेवारीमध्ये जाहिरात येऊ शकत नाही, ठीक आहे. मग आता फेब्रुवारी आहे, मार्च आहे, एप्रिल आहे, ठीक आहे, तुम्हाला सुद्धा माहीत असेल, ठीक आहे. तर आता बघा याच्यामध्ये जाहिरात कधी येईल हे मी तुम्हाला सांगतो. आता बघा महानगरपालिकांच्या निवडणुका लागणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आणि ह्या विधानसभेपेक्षा खतरनाक निवडणुका राहतात, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. कारण फंडिंग या महानगरपालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लय फंडिंग होते बघा पैशाची, तर त्याच्यामुळे बघा सरकारला सुद्धा निधी वगैरे लागत असतो, तर त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या अगोदर जाहिरात येण्याची शक्यता आहे. आता त्या निवडणुका कधी लागतात, काय लागतात, त्याच्या आचारसंहिता कधी लागतात, त्याच्या अगोदर जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. आता एकंदरीत मी तुम्हाला सांगतो पराहो, आता एक कान देऊन मला एक गोष्ट ऐका की डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर शंभर टक्के खात्रीने सांगतो जाहिरात येईल. मग ती कोणत्या महिन्यात येईल हे मला माहीत नाही, पण डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर जाहिरात येईल नक्की, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आणि जाहिरात ही सात आठ नऊ दहा हजार पदाची नसून बारा तेरा चौदा पंधरा हजार पदाची जाहिरात राहील, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात राहू द्या. डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर शंभर टक्के जाहिरात येईल, म्हणून आपल्या अभ्यासामध्ये तुम्ही खंड पडून देऊ नका, सातत्य ठेवा. बरं बघा, जो थांबला तो संपला, जो थांबला तो गंजला आणि जाग्यावरती कुंजून गेला. त्याच्यामुळे सातत्याने प्रयत्न चालू राहू द्या. कासवाच्या गतीने का होईना सातत्याने पावलं टाकत राहा, कारण सशासारखं फास्ट पळून आपल्याला शर्यत जिंकता येणार नाही, तर सातत्य ठेवून आपल्याला ही शर्यत जिंकता येणार आहे. याच्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास चांगल्या रीतीने प्रयत्न करत राहा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करत राहा, हेच मी तुम्हाला आवर्जून सांगेन. परवा तुम्हाला आता माहिती समजली असेल रे की तुम्हाला इथे की जाहिरात कधी येणार आहे. महत्त्वाची सूचना सांगणार होतो परवा, ती महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगतो बघा आता, की ती महत्त्वाची सूचना अशी आहे की पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी तुमच्यासाठी नवीन वर्षानिमित्त पोलीस भरती टास्क बॅच क्रमांक चार चालू केली आहे. परवा टास्क म्हणजे काय हे एकंदरीत मी तुम्हाला सांगतो. आतापर्यंत तुम्ही भरपूर काय केलं असेल, नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लास लावले असेल, विविध अकॅडम्या जॉईन केल्या असेल, तरी तुम्हाला यश नावाची गोष्ट दिसत नसेल. एक मार्कानं दोन मार्कानं तुम्ही वेटिंगला राहत असाल, तुम्ही नवीन असाल, कसेही असू द्या, तुमच्यासाठी परवा एक टार्गेटेड स्टडी प्लॅन मी इथे तुमच्यासाठी आणलेला आहे. ऑलरेडी तीन बॅच पूर्ण झाले आणि चौथी बॅच आहे. परवा टास्क म्हणजे काय रे, हा सेल्फ स्टडीचा भाग असतो. रोजच्या रोज तुम्हाला मी टार्गेट देणार, ते टार्गेट तुम्हाला रोजच्या रोज पूर्ण करायचं असतं. आतापर्यंत भरपूर लोकांचं तुम्ही ऐकलं असेल, भरपूर शिक्षकांचं तुम्ही ऐकलं असेल, भरपूर तुम्ही अभ्यास केला असेल, विविध क्लासेस केले असेल. एकदा या दसरथे मास्तरचं ऐकून बघा, एकदा माझ्यावर विश्वास करून बघा. परवा तुम्हाला याचं वैशिष्ट्य सांगतो या बॅचची, कशा पद्धतीने मी तुम्हाला इथे अभ्यास देणार आहे, डेमो सुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चार महिन्याचा टार्गेटेड प्लॅन आहे आपला. चार महिन्यामध्ये इमानदारीने सांगतो मायच्या नव्वद प्लस मार्काची तयारी होऊ शकते. तुम्हाला सांगतो, ज्या पोरांनी मागच्या वर्षी जॉईन केलं होतं दोन हजार तेवीसमध्ये, ते या सतरा हजाराच्या पदामध्ये ते पोरं भरती झाले. मी स्वतः बोंबलत नाही रे, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या विद्यार्थ्यांचे काय म्हणता येईल त्याला प्रतिक्रिया चेक करू शकताय, कशा पद्धतीने त्याला टार्गेटेड स्टडी प्लॅनचा फायदा झाला आहे. एकंदरीत मी एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगेल बरं हो, की बघा तुम्ही किती वाजता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व असतं. जसं शेतकरी बा शेतकरी बरोबर, जसं शेतकरी बाजारात आपलं शेतकरी शेतात पिकवतो काय आणि बाजारात विकतं काय असं राहत असतं ना जे शेतकऱ्याचं, तसंच पद्धतीने आपला आहे, आपण वाचतो काय आणि परीक्षेत येतं काय याला फार महत्त्व असतं. परवा बघा, आपल्याला पोलीस कॉन्स्टेबल व्हायचं आहे, आपल्याला पोलीस कॉन्स्टेबल व्हायचं आहे तर परवा आपल्याला काही म्हणजे पंधरा तास सोळा तास अभ्यास करायची गरज नाही आहे. तुम्ही जर का मित्रांनो इथे चार महिने रोज आठ तास जरी अभ्यास केला ना तरी तुम्हाला सांगतो तुमची नव्वद प्लस मार्काची तयारी होऊ शकते, गॅरंटी देऊन तुम्हाला मी खात्रीने सांगतो. बघा आता टार्गेटेड स्टडी प्लॅनचे मी वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, कान देऊन ऐका. हा आपला चार महिन्याचा मास्टर प्लॅन असणार आहे परवा. यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. एक जानेवारीपासून तर एक एप्रिलपर्यंत हे चार महिने आपला टास्क चालू चालू राहणार आहे. बघा परवा आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा या दशरथे मास्तरवरती विश्वास करून बघा रे. बघा चौथा मुद्दा, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे, कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. पी डी एफ स्वरूपात तुम्हाला टास्क मिळत जाईल. डेमोसुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगेन तेवढं करा, मी सांगतो त्याच्या पलीकडे काही करू नका. मी सांगेन तेवढंच करा, पण इमानदारीने करा. मायच्यान सांगतो इमानदारीने पराव. फक्त पंधरा ते वीस दिवसामध्ये, आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये झालेला बदल नक्की दिसून येईल. पराव त्याच्यानंतर पाचवा मुद्दा आपण बघितला आहे. सहावा मुद्दा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहितीसुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. परवा प्रश्नपत्रिका कधी सोडायची, कधी सोडली पाहिजे. तुला साला इथे साठ मार्क पडू राहिले आणि तुला मास्तर लोक सांगतात रोज एक प्रश्नपत्रिका सोड, अरे तो मार्क तर वाढले पाहिजे ना. तर प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहितीसुद्धा टास्कमध्ये तुला समजत जाईल. ठीक आहे. बघा बरोबर आठवा मुद्दा, आयुष्यातले चार महिने प्रॉपर रोज आठ तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. मी तुम्हाला वर्दी मिळवा. मी तुम्हाला सांगतो, कायमस्वरूपी नेहमी सांगत असतो की परवा आपल्याला कलेक्टर व्हायचं नाही आहे, आपल्याला I S I P S व्हायचं नाही आहे, आपल्याला काय व्हायचं आहे, पोलीस खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे पोलीस शिपाई, आपल्याला ते व्हायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला इथे बारा तास चौदा तास अठरा तास अभ्यास करायची गरज नाही रे. इमानदारीने तू जर का चार महिने रोज आठ तास अभ्यास केला तर तू नव्वद प्लस मार्काची तयारी होईल, एवढी तुला मी गॅरंटी देतो, गॅरंटी देऊन सांगतो. आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावरती विश्वास करून बघ. आता त्याच्यानंतर नववा मुद्दा ब-, नववा मुद्दा बघ, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला, चार महिन्यात पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. मी आवर्जून एक गोष्ट तुम्हाला मी मित्रांनो सांगेल की तुम्ही दहा लाखाचे वीस लाखाचे जे काय काय म्हणतात त्याला सॉरी एक लाखाचे दीड लाख दोन लाख रुपये जे काय भरून अकॅडमीमध्ये क्लासेस करताना त्या क्लासेसवरती कोणता माईचा लाल भरती होत नसतो. तुम्हाला जर का इथे भरती व्हायचं असलं, नव्वद प्लस मार्काची तयारी तुम्हाला करायची असली, नव्वद प्लस मार्क तुम्हाला घ्यायचे असले तर परवा तुम्हाला सेल्फ स्टडी करावीच लागेल. क्लासेसवरती कोणताच माईचा लाल भरती होऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. बघा बरोबर, एक जानेवारीपासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे. एक जानेवारीपासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे. नवीन वर्षाची नवीन सुरुवात करायची. दोन हजार पंचवीसला बघितलेलं स्वप्न, आई बापाने बघितलेलं स्वप्न, तुम्ही बघितलेलं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि आपल्या आई बापाच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आणल्याशिवाय तुम्हाला थांबायचं नाही पोराव, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता बघा पुरो पोराव पुढचा मुद्दा अकरावा की शेवटी एवढंच सांगा, चार महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, रिझल्ट शंभर टक्के येणार आहे. तुमच्या आयुष्यातले चार महिने मला द्या, तुमची लेखी नव्वद प्लस नेऊन घालायची तयारी मा-, मा-, माझी माझी जिम्मेदारी लागली आहे. परवा आतापर्यंत भरपूर काय केलं रे, एकदा या दशरथे मास्तरवरती विश्वास करून बघा. तुमच्या चार महिन्यात नाही तुमच्या आयुष्याचं सोनं केलं ना तर आपलं नाव बदलून ठेवा. चारच महिने फक्त नव्वद प्लस मार्काची तयारी, तुम्ही तुमचं फिजिकल काढून घ्या, नव्वद प्लस मार्क माझ्याकडून घेऊन जा. मी सांगतो तशा पद्धतीने मात्र इमानदारीने अभ्यास करा, फक्त मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काहीच करू नका. आता बघा पोरं हो, शेवटी एवढंच सांगन, चार महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, रिझल्ट शंभर टक्के येणार आहे. बघा ज्या विद्यार्थ्यांनी मागील वर्षी टास्क जॉईन केला, माझ्यावरती विश्वास ठेवला, ते पो-, ते पोरं हे आपल्या सतरा हजार पदाच्या भरतीमध्ये भरती झालेले आहे. मी स्वतः सांगत नाही रे, त्यांच्या टेलिग्राम चॅनलवरती आपल्या प्रतिक्रिया डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पडलेली आहे टेलिग्रामची, जाऊन चेक करा. त्यांना फायदा झाला, तुम्हालाही होईल. परवा आतापर्यंत भरपूर काही केलं, फक्त चार महिने मी सांगतो तसा अभ्यास तुम्ही करायचा आहे. ठीक आहे. बघा शेवटी एवढं सांगतो, बारा हजार प्लस पदाची भरती आहे. बघा आवर्जून एक गोष्ट सांगान, म मध्यंतरी बघा ज्यावेळेस शिंदे साहेबांचं सरकार स्थापन झालं, म्हणजे बंड वगैरे करून तुम्हाला सुद्धा माहिती असेल, लोक बोलायचे अठरा हजार पदाची भरती येणार नाही, अच्छा याला अठरा हजार पदाची भरती आली, पोरं भरती झाले. त्याच्यानंतर पोरं नाही नाही आता भरती येणार नाही, आता भरती येणार नाही, लय दिवस अठरा हजार आता झाली, सतरा हजाराची आली आहे, तेही भरती झाले. लोक म्हणजे पावसाळ्यात ग्राउंड होणार नाही, पावसाळ्यातही ग्राउंड झाले आणि आता नेक्स्ट भरतीसुद्धा येणार आहे. लोक माझ्यावर विश्वास ठेवत नाही, ज्यांना ठेवला होता मी माझं स्टेटस ठेवलं होतं त्या टायमाला की परवा या स्टेटसचा स्क्रीनशॉट मारून ठेवा की दोन हजार चोवीसच्या अगोदर नक्की एक मोठी भरती बघायला भेटेल आणि बघायला भेटली. त्यामुळे अजूनही सांगतो, माझा आवाज रेकॉर्ड करून ठेवा की डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर शंभर टक्के जाहिरात येणार आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या, म्हणून अभ्यास सोडू नका. अति महत्त्वाचं आहे बघा, आतापर्यंत काय केलं काय नाही ते सर्व विसरून जा, नव्या दमानं एक जानेवारीपासून मित्रांनो इथे तयारीला लागा. आता तुम्हाला अभ्यासाचा मी डेमो दाखवते कशा पद्धतीने मी तुम्हाला तो टास्क देणार आहे. एकशे वीस दिवसाचं आपलं हे नियोजन आहे, टोटल चार महिने, ठीक आहे. तर बघा बरं, याचा प्रवेश घेण्यासाठीचा अंतिम दिनांक वगैरे सांगतो तुम्हाला, याची फीस किती आहे तीही सांगतो, डेमोसुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, काय अडचण असेल तर बिंदास कॉलही करा. तर बघा बरं, याची फीस किती आहे म्हणाल तर जास्त काही याची फीस नाही, चार महिन्याची फीस मी फक्त तीनशे एक रुपयाची ठेवलेली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला तीनशे एक रुपया पाठवून द्या, स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या. तुम्हाला मित्रांनो ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल, तुम्हाला एक पुस्तक सूची देण्यात येईल आणि ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला त्यांच्यासाठी मित्रांनो एक स्वतंत्र ग्रुप बनवण्यात आलेला आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲडसुद्धा करण्यात येईल. एक गोष्ट लक्षात राहू द्या मित्रांनो, तुम्ही किती वाजता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे रे. आणि हा जर का व्हिडिओ तुम्ही एक जानेवारी नंतर बघत असाल, शक्यतो एक ते डिसेंबरच्या आत बघत असाल तर प्रवेश घेऊन टाका, पण कदाचित सम-, सम-, तुम्ही समजा चार पाच जानेवारीला बघत असाल तरीसुद्धा प्रवेश घेऊ शकताय. तुम्ही प्रवेश घेतल्याच्या नंतर जे काय दोन तीन टास्क होतील ते तुम्हाला पाठवण्यात येतील आणि तुम्ही त-, परत अभ्यास तुम्ही तुमचा चालू करू शकताय. म्हणजे याचा अर्थ चार पाच सहा जानेवारीपर्यंत प्रवेश घेऊ शकताय, पण लवकरात लवकर घ्या, कारण एक जानेवारीपासून मी माझं शेड्यूल पोरांसाठी चालू करणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, तुम्ही सुद्धा घेऊ शकताय. फक्त तीनशे एक रुपये फीस आहे. किती? फक्त तीनशे एक रुपये, ठीक आहे. चला बरोबर, आता ह्या नंबरवरती गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला पाठवून द्यायचं आहे. मी तुम्हाला आता डेमो दाखवतोय. डेमो बघा, आतापर्यंत आपण सगळी माहिती बघितली, आता तुम्हाला हा डेमो दाखवतोय. बघा, टास्क क्रमांक एक आहे, दिवस पहिला, एकशे वीस दिवसाचं नियोजन आहे परव. एकशे वीस दिवसामध्ये आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. तुम्हाला सुद्धा माहिती असेल परव, नव्वद मिनिटाचा वेळ आहे, आपल्या आयुष्याचा खेळ आहे आणि दीड तासाचा पेपर आहे, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. परव आता टास्क कसा करायचा? परव टास्क क्रमांक एक आहे, गणित विषय आहे, पोलीस भरतीला चार विषय आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, त्याच्यानंतर मराठी व्याकरण आहे, परवा सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. या चार विषयाच्या पलीकडे मायचान सांगतो इमानदारीने पोलीस भरतीला दुसरं तिसरं काही नाही रे, दुसरं तिसरं काही येतही नाही आहे. आता गणिताचा विषय आहे, गणिताचा विषय आहे, अभ्यास कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार की परव गणित विषय आहे, आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. याच्यामध्ये पंचवीस पैकी तेवीस बावीस मार्क शंभर टक्के तुम्हाला पडलेच पाहिजे आणि पडतातच. मी सांगतो ते करा, नाही पडले मग मला बोला. बघा गणित विषय, याच्यामध्ये संख्या आणि संख्यांचा प्रकार आपल्याला बघायचं, फक्त किती प्रकार आहे ते पहा. आठ दिवस चालेल हे आपलं प्रकरण. आता तुम्ही म्हणसाल मला सर की गणित विषय आहे, दिवस पहिला आहे, तुम्ही सांगितलं की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील को संख्याचे प्रकार किती आहे आणि त्यांच्या व्याख्या पहा. मग ते बघत असताना कसं बघायचं, त्याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, चौरस संख्या, या संख्या कशा ओळखल्या जातात आणि त्यांच्या व्याख्या, एवढंच पहिल्या दिवशी बघायचं गणिताचं. याच्या प-, पलीकडे गणिताचं पहिल्या दिवशी काहीच बघायचं नाही. पण हे बघत असताना मित्रा असं बघ की आयुष्यात तुला कधीही तुला झोपेतून जरी उठून विचारलं की बाबा समसंख्या कशाला म्हणतात, तर फटकन दिशी सांगितलं पाहिजे. ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी अंक असतात त्या संख्येला समसंख्या म्हणतात. विषम संख्या कशाला म्हणतात, ज्या संख्येच्या एकस्थानी एक तीन पाच एक तीन पाच सात नऊ अंक असतात त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. माझा सांगायचा उद्देश एकच आहे, परवा चार महिने तुम्हा-, तुम्हाला मी चार महिन्यामध्ये तुम्हाला जेवढं सांगतो पहिल्या दिवशी जो, जो टास्क दिला तेवढाच करायचा, त्याच्या पलीकडे काय करायचं नाही. गणिताचं पहिल्या दिवशी एवढंच करा, गणिताचा अभ्यास तुमचा संपला, याच्या पलीकडे काय करू नका. पण करत असताना असं करा की जिंदगीत कधी तुम्हाला ते करायचं काम नाही पडलं पाहिजे. झालं गणिताचा टास्क, एवढाच करा. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्ता याच्यात मी तुम्हाला सांगणार वर्णमाला हे घ्या आणि वर्णमालावरील पंचवीस प्रश्न सोडवा. तुम्ही म्हणसाल की बाबा मास्तर बुद्धिमत्तेचा आम्ही वर्णमालेवरील पंचवीस प्रश्न सोडवायचे, एवढाच का आमचा बुद्धिमत्तेचा आज पहिल्या दिवसाचा टास्क आहे? तर हो मित्रा, पहिल्या दिवसाचा बुद्धिमत्तेचा एवढा तुझा टास्क आहे, याच्या पलीकडे तुला काही करायचं नाही आहे, इमानदारीने सांगतो. त्याच्यानंतर आता मराठी व्याकरण विषय, याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो आणि बाळासाहेब शिंदे सरांचंच पुस्तक आपल्याला इथे वापरायचं आहे. सगळी दुनिया वापरते भाऊ, आपण तेच वापरणार आहे, ठीक आहे. आता मराठी व्याकरण हे विषय आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की मराठी भाषेचा उगमन व्या-, उगम व व्याकरण पहिलं चॅप्टर आहे. याच्यामध्ये बघा आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, याच्यामध्ये आता मी तुम्हाला की पहिला दिवस आहे, टास्क क्रमांक एक आहे, मराठीचा अभ्यास काय देणार, तीन मुद्दे अभ्यास सांगणार. कोणकोणते? मराठी भाषा उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता तुम्ही म्हणसाल की मास्तर हे तीन मुद्दे मी तर पंधरा मिनिटात करू शकतो, आता जे पोरं एक दोन मार्काला वेटिंगला राहिले ते पंधरा मिनिटात वाचून फेकतील या तीन मुद्द्याला. पण मित्रा माझा सांगायचा उद्देश काय, पहिला दिवस आहे, टास्क क्रमांक एक आहे, मराठीचा अभ्यास करायला सांगितला मास्तरने बाबा आपल्याला, एवढे तीनच मुद्दे दिले. हे तीन मुद्दे असं कर की जिंदगीत तू कधी विसरला नाही पाहिजे. करत असताना असे करायचे. परवा मी तुम्हाला एक मूलमंत्र देतो, एक मित्रांनो तुम्हाला एक सूत्र सांगतो, याच्यामध्ये काय करायचं करत असताना तुम्हाला हे काय करायचं, याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला हे तीन मुद्दे करत असताना परवा काय करायचं रे की हे तीन मुद्दे तुम्हाला आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घ्या, जर आकलन करण्याची क्षमता नसेल तर या तीन मुद्द्याला एकवीस वेळेस करा. शास्त्र सांगतं भाऊ, कुठलीही गोष्ट एकवीस वेळेस केली तर तू कधीच विसरणार नाही. तू तुझ्या गर्लफ्रेंडला विसरशील, अरे पोरी तू तुझ्या बॉयफ्रेंडला विसरशील, पण हे एकवीस वेळेस केलेले तीन मुद्दे मायचान सांगतो इमानदारीनं कधीच विसरणार नाही. म्हणून हे तीन मुद्दे करायचे. मराठी व्याकरणाचा पहिल्या दिवसाचा एवढाच अभ्यास मास्तरांना सांगितला, पण असे करा जिंदगीत कधी विसरला नाही पाहिजे, हे आवर्जून मी तुम्हाला सांगेन. झालं भाऊ मराठी व्याकरणाचं, एवढाच अभ्यास कर पहिल्या दिवशी, काय करू नको. चार महिने आहे तुझ्याकडे, चार महिन्यामध्ये नव्वद प्लस मार्काची तयारी नाही करून दिली तुझी तर आपलं नाव दशरथ मास्तर बदलून ठेवायचं. याच्यानंतर सामान्य ज्ञान विषय आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार ह्या विषय कसा आहे भाऊ, खोंदापाड निकला चुवा, पण हे सुद्धा मी तुमच्याकडून करून घेणार आहे. याच्यासाठी मी तुम्हाला सांगणार सामान्यांचं राज्य आणि राजधानी, एकूण केंद्रशासित प्रदेश वगैरे बघा, याच्या पलीकडे काहीही बघू नका. आता तुम्ही म्हणसान की सर पहिला दिवस आहे सामान्य ज्ञानाचा, मी एवढंच बघायचं का? अरे हा मित्रा एवढंच बघ, राज्य आणि राजधानी सांगितलं, एकूण केंद्रशासित प्रदेश सांगितले, तेवढंच बघायचं आणि त्याच्या राजधान्या बघायचं, त्याच्या पलीकडे काही बघायचं नाही आहे. पण बघत असताना अशा पद्धतीने बघ, मायचान सांगतो इमानदारीनं, तुला जर का झोपेतून जरी उठून विचारलं की बाबा गुजरातची राजधानी काय रे, तू पटकन सांगितली पाहिजे की मास्तर बा गुजरातची राजधानी ते गांधीनगर आहे ना.
मग गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे. हे तुला पटकन क्लिक झालं पाहिजे डोक्यामध्ये. एकंदरीत मी तुला आवर्जून एक गोष्ट सांगल, तुला एकदा वाचून ध्यानात राहत नसेल तर एकवीस वेळा हे राज्य आणि राजधान्या कर. इमानदारीने गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सगळं विसरसाल रे, अख्खे दुनिया चुल्यात घालसाल मायबाप सोडून पण मात्र. पण हे काय केलेले एकवीस वेळेस माणूस कधीही विसरत नाही, हे शास्त्र सांगताय, मी सांगत नाही. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता सामान्य ज्ञान झालं पराव. पहिल्या दिवशी तुम्हाला हा टास्क आहे, अजून संपलेला नाही आहे. अजून तुम्हाला पहिल्या दिवशी मी देतो अति महत्त्वाचा पी वाय क्यू वाचाय सांगतो पराव. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीसपर्यंत आतापर्यंत झालेल्या पोलीस भरतीच्या प्रत्येक वर्षातील सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, एकवीस आणि आत्ता हे अठरा हजार, सतरा हजार या दोन्ही तिन्ही सगळ्या भरत्याचे पराव तुम्हाला मी दोन हजार सोळापासूनचे पी वाय क्यू तुमच्याकडून वाचून घेतो. पी वाय क्यू हा पोलीस भरतीमधला सर्वात मोठा फॅक्टर आहे, पण त्याचाही अभ्यास कसा करायचा, रोजच्या किती प्रश्नपत्रिका वाचायच्या, त्याच्यामधलं काय वाचायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. मी तुम्हाला सांगणार पराव पी वाय क्यू दोन हजार अठराच्या तीन प्रश्नपत्रिका वाचा, एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचाय सांगतो रे. का का कारण ते तुमच्या ध्यानात राहिलं पाहिजे. दोनदा वाचायची एक प्रश्नपत्रिका आणि फक्त त्याच्यामधलं जी के आणि मराठी व्याकरण वाचायचं, गणित बुद्धिमत्ता सोडायचं नाही आहे. अशा पद्धतीने मी तुमच्याकडून इथे टास्क घेणार आहे, तुम्हाला टास्क देणार आहे, तुम्हाला टार्गेट रोजच्या रोज देणार आहे, तुम्हाला ते टार्गेट रोजच्या रोज पूर्ण करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा अभ्यास असणार आहे. असं एकशे वीस दिवसाचा प्लॅन आहे. परवा एकशे वीस दिवस तुमच्या आयुष्यातले मला द्या, नाही नव्वद प्लस मार्क पडले तर मग मला बोला. जाताना आवर्जून एवढंच सांगाल, प्रवेश घ्यायचा असेल तर तीनशे एक रुपये फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला टाकून द्या, स्क्रीनशॉट पाठवून द्या. याच नंबरवरती व्हॉट्सअपला तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. जर चार पाच सहा जानेवारीला व्हिडिओ बघत असाल तरीही प्रवेश घेऊ शकताय. झालेले टास्क तुम्हाला पाठवण्यात येतील आणि ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. पण शक्यतो एकतीस डिसेंबरच्या आत जर का प्रवेश घेत असाल तर एकतीस डिसेंबरच्या आत व्हिडिओ बघत असाल तर नक्की प्रवेश एकतीस डिसेंबरच्या आतच घेऊन टाका, कारण एक जानेवारीला मी पहिला टास्क देऊन टाकणार आहे पोरांना. ठीक आहे, तर आशा करतो पोरांनो की सगळी माहिती तुम्हाला इथे समजली असेल. काय अडचण असेल तर मला या नंबरवरती कॉलही करू शकताय, मेसेजही करू शकताय. तुमची टास्क संदर्भात नाही तर इतरही दुसरी कुठली अडचण असेल भरती संदर्भात तर करू शकता कॉल मेसेज. असं नाही की तुम्हाला टास्क घ्यायचा असेल तरच कॉल मेसेज करा, तशी काही गोष्ट नाही आहे. तुमची वैयक्तिक जरी अडचण असेल काही भरती संदर्भात, तुमच्या नावात मिस्टेक असेल, पोलीस भरतीचं सर माझं हाईटचं मला समजत नाही, हे समजत नाही, ते समजत नाही, तर नक्की कॉल करू शकता. ठीक आहे, आशा करतो मित्रांनो संपूर्ण माहिती इथे तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.